महाराष्ट्राच्या राजकारणातील असे काही नेते बघणार आहोत की जे महाराष्ट्रामध्ये राहून राजकारणात सक्रियपणे काम करतात. काही नेते असेही आहे जे फक्त निवडणुकीपुरते राजकारणात येऊन सक्रिय काम करतात, परंतु आपण जे कायम राजकारणात सक्रियपणे काम करतात अशा नेत्यांबद्दल बोलणार आहोत, असे नेते बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तुम्ही महाराष्ट्रात राहता आणि अशा नेत्यांबद्दल तुम्हाला माहिती नाही तर तुमचा महाराष्ट्रात राहून अजिबात फायदा नाही, कारण की अशा नेत्यांबद्दल तुम्हाला माहिती असायला पाहिजे असं तरी मला वाटतं. आपण सगळ्यात एक नंबरचे नेते बघूयात, ते म्हणजे महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस. दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या राजकारणात सातत्याने सक्रिय काम करणारे नेते बघू. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपमध्ये काम करतात. मुख्यमंत्री असताना सातत्याने दौरे, संघटन मजबूत करणे, केंद्राशी समन्वय ते करतात. मराठा आरक्षण, शेतकरी धोरण, उद्योग, गुंतवणूक यावर सक्रियपणे भूमिका मांडतात. त्याचबरोबर महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिंदे गटाचे हे पक्षप्रमुख असताना पक्ष बळकट करणे, शेतकरी योजनांच्या घोषणा, दौरे, संघटन, समन्वय हे सर्व हे राजकीय घडामोडी सक्रियपणे काम करून हातात घेऊन आपल्या पक्षाशी कार्य करत असतात. कोकण, मराठवाडा, विदर्भातील सभा घेत आहे. त्याचबरोबर येतात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे हे पक्षप्रमुख आहे. उपमुख्यमंत्री म्हणून अर्थ विभाग सांभाळणे, पक्षातील मतदार संपर्क, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लक्षात घेऊन काम करणारे हे नेते आहेत. त्याचबरोबर येतात शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे हे पक्षप्रमुख आहे. पक्षातील गटबाजी निवारणाचा प्रयत्न करतात. शेतकरी, सहकार, पीक विमा, वीज प्रश्नांवर आवाज उठवतात. त्याचबरोबर येतात उद्धव ठाकरे. शिवसेना उद्धव गटाचे हे पक्षप्रमुख आहे. सत्ताधाऱ्यांवर टीका, सरकारविरोधी मोर्चे काढतात. कार्यकर्ते भेटी, सोशल मीडियातून जनतेशी संवाद करतात म्हणजे संपर्क साधतात. त्याचबरोबर येतात राज ठाकरे. मनसे पक्षाचे हे पक्षप्रमुख आहे. मुंबई, पुणे, नाशिकमध्ये दौरे करतात. महाराष्ट्रातील भाषिक प्रश्न, मुस्लिम आरक्षण, मतदार तयार करण्याचे यांचे प्रयत्न चालू आहे. चंद्रकांत पाटील म्हणजेच भाजपमध्ये हे काम करतात. भाजपचे राज्यातील संघटनात्मक काम हे करतात. पुणे, पिंपरी चिंचवड, कोल्हापूर येथे सातत्याने संपर्कात आहे. राहुल कुल हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आहेत. पश्चिम महाराष्ट्रात शेतकरी प्रश्नांवर सातत्याने यांचं काम चालू असतं. त्याचबरोबर येतात प्रकाश आंबेडकर. वंचित बहुजन आघाडीमध्ये हे काम करतात. बहुजन समाज, मुस्लिम समाज जोडण्याचा यांचा प्रयत्न आहे. मतदारसंघात कार्यकर्त्या दौरे हे करत असतात. त्याचबरोबर येतात रोहित पवार. राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये हे काम करतात. युवकांमध्ये संपर्क, सोशल मीडियावर सक्रिय काम करतात. शेतकरी, शिक्षण, रोजगार यावर मत व्यक्त करतात. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र, पण भाजपला, शिंदे गटाला, अजित पवार गटाला काही फरक पडेल का? त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ लगेच जाऊन तुम्ही बघा. त्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती सांगितली आहे. त्यांचे पुढचा काय प्लॅनिंग आहे, ते कशाबाबत एकत्र आले, याची भूमिका काय घेतली, ते आपण संपूर्ण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्यासाठी तो व्हिडिओ लगेच जाऊन बघा. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
ही यादी दोन हजार पंचवीस पर्यंतच्या लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातत्याने दौरे, सभा, आंदोलन, सोशल मीडिया सक्रियता आणि पक्ष संघटनात्मक काम करणाऱ्या नेत्यांवर आधारित आहे. हवे असल्यास प्रत्येक नेत्याने दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नेमकं कोणते महत्त्वाचे मुद्दे घेतले त्याचा सुद्धा आपण एखादा व्हिडिओ बनवू शकतो. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा या दहा नेत्यांपैकी तुम्हाला कोणत्या नेत्याबद्दल विशेष माहिती पाहिजे आहे ते देखील नक्की कमेंट करून सांगा. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवणार आहोत, त्यासाठी लगेच जाऊन कमेंट करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवर राजकारणाची सिरीज चालू झाल्यापासून आपण बरेच महाराष्ट्राच्या राजकीय लोकांबद्दल, राजकीय नेत्यांबद्दल व्हिडिओ बनवत आहोत. त्यासाठी लगेच जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.